जगायचं? ए आजी, कसं वागायचं? कुणी सांगेल का मला?
90चं दशक संपता संपता मराठीमध्ये सॅटेलाईट चॅनल्सचा उगम झाला आणि एकापेक्षा एक सर्रास आणि दर्जेदार मालिकांची मालिका सुरू झाली. प्रपंच, आभाळमाया, वादळवाट यासारख्या मालिकांना अक्षरशः लोकांनी डोक्यावर घेतलं. यापैकीच एक मालिका म्हणजे Nayak. Nayak ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. त्याचं कारण म्हणजे मालिकेचं शीर्षक गीत आणि शीर्षक गीताप्रमाणेच या मालिकेतील गोंधळलेला Nayak. या मालिकेची एक खास गोष्ट म्हणजे आज मराठी हिंदी मालिकेत लोकप्रिय ठरलेल्या एक दोन नाही तर चक्क 6 मोठ्या कलाकारांनी याच मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. चला तर पाहूया कोण आहेत हे कलाकार.
मी सांगायचं काम केलं, बाकी तुझं तू ठरव. आता काय तू लहान नाहीये.
या मालिकेतील Nayak म्हणजेच रोहन तेंडुलकर ही भूमिका साकारली होती अभिनेता आदित्य सुरते यानं. आदित्य या मालिकेनंतर सोनपरी या मालिकेत देखील झळकला होता. त्यानंतर आदित्यने अभिनय क्षेत्र सोडून सीएचं शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आणि तो सध्या त्याच क्षेत्रात कार्यरत आहे. काही वर्षांपूर्वी त्यानं लग्न देखील केलं असून तो सध्या नोकरी आणि संसारात रममाण असल्याचं सांगितलं जातं. या मालिकेत रोहनच्या मोठ्या भावाच्या म्हणजेच राहुल या भूमिकेत सुशांत शेलार झळकला होता. Nayak ही सुशांतची पहिलीच मालिका होती. सुशांत सध्या अभिनेता, निर्माता या जबाबदाऱ्या सांभाळताना राजकारणात देखील सक्रिय आहे. या मालिकेत रोहन आणि राहुलच्या आई-वडिलांची भूमिका ही नीना कुलकर्णी आणि दिलीप कुलकर्णी यांनी निभावली होती. दिलीप आणि नीना हे खऱ्या आयुष्यात देखील पती-पत्नी होते. दुर्दैवाने Nayak ही दिलीप कुलकर्णी यांची शेवटची मालिका ठरली. 2002 मध्ये दिलीप कुलकर्णी यांचं हृदयविकारानं निधन झालं. नीना कुलकर्णी आजही अभिनयात सक्रिय आहेत. अनेक मराठी मालिका, चित्रपट तसेच हिंदी वेबसिरीजच्या माध्यमातून त्या प्रेक्षकांच्या समोर येताना दिसतात. या मालिकेच्या 53व्या भागापर्यंत मालिकेचा Nayak राहुल हा आदित्य सुरतेनं साकारला होता. मात्र 53व्या भागानंतर शाळेत जाणारा राहुल मोठा झाला होता आणि एव्हाना कॉलेजमध्ये जाऊ लागला होता. आणि हा कॉलेजवयीन राहुल साकारला होता अनिकेत विश्वासरावने. अनिकेतची देखील ही पदार्पणातली मालिका होती. अनिकेत आज मराठीतील लोकप्रिय कलाकारांपैकी एक मानला जातो. मालिकेतील कॉलेजवयीन राहुलची गर्लफ्रेंड म्हणून कस्तुरी ही भूमिका श्वेता मेहेंदळेनं साकारली होती. ही श्वेताची देखील पहिलीच मालिका होती. आज श्वेता देखील मराठी चित्रपट आणि मालिका सृष्टीत सक्रिय आहे. तेंडुलकर कुटुंबाच्या शेजारी राहणारी तरुणी पौर्णिमा ही भूमिका दीपा परबनं साकारली होती. ही मालिका दीपाची देखील पहिली मराठी मालिका ठरली.
दीपा परब आज देखील मालिका आणि चित्रपट क्षेत्रात सक्रिय आहे. कस्तुरीचा बॉयफ्रेंड आणि प्रोफेशनल डॉक्टर असलेल्या रवीची भूमिका सुनील बर्वे यांनी साकारली होती. या मालिकेत स्वामी या भूमिकेत केदार शिंदे झळकले होते. केदार यांनी देखील या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. आज केदार शिंदे हे मराठीतील आघाडीचे दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून लोकप्रिय आहेत. तर स्वामींची गर्लफ्रेंड रुजुता या भूमिकेत तारक मेहता का उलटा चष्मामधील माधवी भिडे म्हणजेच सोनाली जोशी ही अभिनेत्री झळकली होती. Nayak ही सोनालीची देखील पदार्पणाची मालिका ठरली. छोट्या राहुलच्या शाळेतला खोडकर मित्र जंगो या भूमिकेत भूषण धुपकर हा कलाकार झळकला होता. भूषण देखील कलाक्षेत्रात कार्यरत असून नकटीच्या लग्नाला यायचं हं, मेरे साई यासारख्या मालिका तर बॉलिवूडमध्ये ड्रीम गर्ल, गुड न्यूज सारख्या चित्रपटातून झळकला आहे. या कुटुंबातील सर्वात मोठी व्यक्ती असलेल्या आजीची भूमिका प्रेमा साखरदांडे यांनी साकारली होती. प्रेमा साखरदांडे आजही अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. शेवटच्या त्या 2022 मध्ये आलेल्या फनरल या सिनेमात झळकल्या होत्या.
कसं जगायचं, कसं वागायचं, श्या सांगा की, कोणी सांगेल का मला?